खिलार बैलाच्या रील्स या सगळ्या टॉपवर आहेत हे ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु प्रभावी माहितीमुळे, उत्तम फोटोग्राफीमुळे, चांगल्या प्रकारचे कॅमेरे वापरून केलेल्या छायाचित्रणामुळे म्हणजे शूटिंगमुळे खिलार बैलांच्या रील्स टॉपवर असूनसुद्धा त्यांची फॉलोअर्सची संख्या ही लाखात आहे. आणि ह्याचं कारण काय माहिती आहे का, की खिलार बैलांबद्दल तरुण पिढीमध्ये असणारं आकर्षण आणि विशेषतः बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठवण्यात आल्यामुळे आणि देशाच्या दक्षिण भागात म्हणजे केरळ असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, तमिळनाडू असेल आणि maharashtraतसुद्धा बैलांच्या शर्यतीसाठी बैल वापरले जातात. आणि आपल्या पुणे जिल्ह्यात असेल, विशेषतः मावळ, मुळशी, आंबेगाव, राजगुरुनगर या भागात असेल तर हे खिलार बैलाची खोंडं पाळून किंवा त्यांना लहान असतानाच आणून त्यांची व्यवस्थित निगराणी करून त्यांच्यावर त्यांचा खुराक असेल, त्यांचं औषधोपचार असतील, त्यांची मॉलिश असेल, त्यांचं खूर असेल, त्यांच्याकडून व्यायाम करून घेणं असेल, त्यांना पळवणं असेल, या सगळ्या पद्धतीने विशेषतः खिलार बैलांच्या ह्या खोंडांची जपणूक केली जाते आणि शर्यतीमध्ये त्यांना पळवलं जातं. छकडा असेल त्या छकड्याच्या माध्यमातून पळवलं जातं आणि बैलांना पुरस्कार मिळतात, चांदीच्या ढाली मिळतात, चषक दिला जातो आणि बैलांच्या मालकांची मान त्याच्यामुळे उंचावते, त्यांची कॉलर टाईट होते. अशा या बैलांना जोपासण्यात maharashtraने आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे खिलार बैलांच्या तयार केलेल्या रील्स 90 सेकंदाच्या असतील या अत्यंत टॉपवर आहेत आणि खिलार बैलांच्या या रील्समुळे त्यांचे जे चॅनलकर्ते आहेत, यूट्यूब चॅनलकर्ते असतील, इंस्टाग्राम अकाउंट होल्डर्स असतील, यांचे फॉलोअर्स वाढत चाललेत. सबस्क्रायबर वाढत चाललेत का नाही ही गोष्ट आपण बाजूला ठेवूया, परंतु अशा छोट्या छोट्या रील बनवणाऱ्या रील कर्त्यांचे फॉलोअर वाढलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आणि त्यालाही कारणीभूत हे आपले खिलार बैल आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आता या खिलार बैल हा maharashtraतला एक महत्त्वाचा आणि प्रसिद्ध असा गोवंश आहे. खिलार गायी असतील आणि त्या गायींपासून निर्माण झालेले गोरे असतील आणि त्या गोऱ्यांची केलेली जपणूक असेल, सांभाळ असेल, त्यांच्यावर केलेलं प्रेम असेल, त्यांना दिलेली चांगली मायेची वागणूक असेल, त्यांचा प्रतिपाळ करणं असेल, त्यांना खाऊ पिऊ घालणं असेल, त्यांची देखभाल असेल, हे अत्यंत निष्ठाने करणारे आपले शेतकरी आहेत.
बैलांबद्दलचा बैलपोळा सण आपण साजरा केलेला आहे आणि त्यामुळे बैलांबद्दल शेतकऱ्याच्या मनात किती माया असते हे आपण जाणतो. तर असा हा खिलार गोवंश असेल. त्या खिलार गोवंशाची वैशिष्ट्ये काय, तर रुबाबदार देह, काळे खूर, लांबसडक शेपूट आणि त्यांची डौलदार चाल यामुळे हे बैल अत्यंत आकर्षक दिसतात आणि त्यांचं हे सौंदर्य हे रील्समध्ये बद्ध झालेलं आहे. कॅमेरातून शूटिंग करून ते विशिष्ट कोनांमधून शूटिंग करून ते जनतेपुढे स्क्रीनवर मांडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या बैलांना प्रसिद्धी लाभली आहे. प्रभावीपणे केलेल्या त्यांच्या या गुणवैशिष्ट्यांची मांडणी यामुळे आणि ती मांडणी प्रसारमाध्यमं असतील, सामाजिक माध्यमं असतील, त्यावरती लोकप्रियता मिळवत आहेत आणि त्यामुळे खिलार बैलांना त्यांच्या डौलदार दर्शनाला लोकांनी प्रसिद्धी दिलेली आहे आणि त्यांना रीलच्या माध्यमातून अंगठा दाबून लोक आपलं फॉलोअर्स असणं हे दाखवून देत आहेत आणि ह्याला कारणीभूत सोशल मीडिया आहे. आणि महाराष्ट्राचा संपूर्ण शेतकरी पट्टा असेल, विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातला, महाराष्ट्रापुरते हे रील्स मर्यादित न राहता ते देशभरात फैलवलेले आहेत आणि बैलगाडी शर्यतीमध्ये खिलार बैलांचा दबदबा असतो आणि शर्यतीवर असलेली बंदी उठवण्यात आल्यामुळे आता या बैलांची पैदास वाढायला सुरुवात झालेली आहे आणि शर्यतीसाठी ह्या बैलांची मागणी वाढत चाललेली आहे. या शर्यतीमधील खिलार बैलांच्या पराक्रमाचे जे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत त्यामुळे या बैलांना प्रसिद्धी मिळालेली आहे, बैल प्रसिद्धीस पावलेले आहेत आणि हे रील्स प्रेक्षकांच्या, दर्शकांच्या प्रसिद्धीस पसंतीस उतरलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. खिलार बैल हे पूर्वी शेतीसाठी दावणीला असत, शेतीसाठी त्यांचा मोलाचा सहभाग असे. शेतकरी आपल्या मुलांप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करत, त्यांना जपत आणि शेतकरी शेती आणि खिलार बैल यांचं भावनिक नातं असायचं आणि हे भावनिक नातंसुद्धा रील्सच्या माध्यमातून तरुण पिढी समाज माध्यमांवर अपलोड करत आहे आणि ते रील्स शेतकरी वर्गाच्या, बळीराजाच्या पसंतीस महाराष्ट्रापासून अक्षरशः दक्षिण भारतापर्यंत प्रसिद्ध पावलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. बैलांच्या संगोपनासाठी शेतकरी मेहनत घेतो, त्यांना चांगला पौष्टिक असा खुराक देतो, त्यांना जपतो, त्यांची काळजी घेतो आणि बैलसुद्धा शर्यतीमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन करून आपल्या धनाची मान अभिमानाने उंचावतात. हे खरोखर बघण्यासारखं असतं आणि हे व्हायरल झालेले जे क्लिप्स आहेत, जे 90 सेकंदांचे रील्स आहेत, ते सुद्धा आपण सगळ्यांनी पाहायला हवेत.
खिलार बैलांचे हे रील्स हे केवळ मनोरंजनाचा भाग नाही, ह्याच्याशी मी 100% सहमत आहे. कारण बैल म्हणजेच कृषी संस्कृती, बैल म्हणजेच आपली माती माया संस्कृती, बैल म्हणजेच आपलं शेतशिवार आणि बैल म्हणजेच आपला गावगाडा. त्यामुळे पशुधनाचं महत्त्व हे बैलांपासून सुरू होऊन पुन्हा बैलांपाशीच येऊन थांबतं असं म्हणायला काही हरकत नाही. खिलार बैलांच्या रील्सचा हा ट्रेंड सोशल मीडियावर एक महत्त्वपूर्ण सांस्कृतिक वारसा म्हणून जपला जाणार आहे. आणि त्यांचं हे अभिलेखीकरण, कारण डिजिटल माध्यमामध्ये डिजिटल पद्धतीने नोंदणी झालेले हे अभिलेख, ज्याला आपण रेकॉर्ड्स म्हणतो, ते सगळ्यांच्या हातातल्या मोबाईलच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ट्रेंडिंग ऑडिओमध्ये, लोकप्रिय मराठी गाण्यांमध्ये आणि DJ रिमिक्सवर आधारित या रील्सला लाभलेल्या संगीतामुळे खिलार बैलांच्या रील्स ह्या टॉपवर आहेत, ह्या एक क्रमांकावर आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. फॉलोअर्सची संख्या लाखात वाढत चाललेली आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा असं बघताल हॅशटॅग बैलगाडी शर्यत, हॅशटॅग खिलार, hashtag viral, hashtag trending, hashtag Khilar महाराष्ट्राची शान, तेव्हा तुम्हाला हे लक्षात येईल की खिलार बैल हा ट्रेंड किती दूरवर, किती खोलवर पसरलेला आहे. त्यामुळे आता आपण नुकताच हे साजरं करतोय, किंबहुना केलेलं आहे आषाढ अमावस्या, श्रावण अमावस्या, भाद्रपद अमावस्या आणि बैलपोळा म्हणजेच वृषभपूजन, म्हणजेच नंदीपूजन, म्हणजेच कृतज्ञता पूजन, म्हणजेच संस्कृती सांभाळणे, गावगाडा सांभाळणे, गाव, माती, नाती, शेती आणि संस्कृती सांभाळणे, असं हे सगळं एकात एक गुंफलेलं सुंदर गोफ आहे असं म्हणायला काही हरकत नाही. माझ्या या मताशी तुम्ही सहमत असताल अशी माझी आशा आहे. तर तुम्ही सहमत आहात, तुमचे अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल अनवट वाट जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खिलार बैलांना नमस्कार करा, कृतज्ञता व्यक्त करा आणि आपल्या माती आणि नातीशी जोडलेले राहा, एवढाच माझा तुम्हाला सांगावा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.